चल माझं तेल आहे रे ह्याच्यात सांडल. चल तिथं गोडाऊन मध्ये तसंच जरा पुन्हा येईल माघारी आंघोळीला. थांब जरा, आता पुन्हा घालते तुला आंघोळ. गेली असती पप्पांसोबत तर.
Welcome back to my channel. इथं आता एवढं तुम्हाला समजलंच असेल की माझी मसाला बनवायची सगळी तयारी झालेली आहे आणि आता मी निघाले गोडाऊनमध्ये सगळं साहित्य घेऊन. तुम्हाला म्हटलं तसं सकाळी 5 वाजता उठले, सगळा स्वयंपाक, घरातलं सगळं काम आवरलं 8 वाजेपर्यंत. आणि आता इथं बघा मुलांना चहा दूध सगळं देऊन 8:30 वाजता मी इथं बाहेर आले सामान घेऊन. हे बघा, तर आता एक एक करून सगळं साहित्य इथं घेऊन येते मी आणि मग आता इथंच बनवणार आहे आपण मसाला. म्हणजे मसाल्याचं सगळं साहित्य आपल्याला इथंच भाजायचं आहे. <laughs> तर आपला व्लॉग कंटिन्यू पाहत राहा. रात्री चूल वगैरे सगळं मांडून ठेवली होती, सगळी तयारी करून ठेवली होती, त्यामुळे म्हटलं सकाळी काय फारसा वेळ लागणार नव्हता. तर तसंच झालं, अगदी फटाफट चूल पेटवली आणि लगेच लागले इथं मी आता मसाले भाजून घ्यायला. तसं तर सगळ्यात अगोदर मला मिरची भाजून घ्यायची होती, पण इथं आता कॅमेऱ्यात दिसत नाही आहे, इकडं साईडला आरोचे पप्पा जेवण करायला बसले होते. म्हटलं आता आतमध्ये एकटा मी कधी बसू म्हणून ते बाहेरच बसले होते आणि ते बसलेत म्हणून म्हटलं मिरचीचा खाट होईल म्हणून म्हटलं तोपर्यंत तीळ धने वगैरे भाजून घ्यावा. आणि आज मी फक्त आपला व्लॉग अपलोड करते, हा नॉर्मली आपला डेली व्लॉग. मसाला आपण कसा बनवला ह्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ उद्या दुपारी 1 वाजता अपलोड होईल, तर तेव्हा बघा. कारण आपलं हे 10 किलोच्या प्रमाणात मी सगळं तिखट बनवणार आहे इसुर. आणि तुमची कमेंट बघितली मी, काही ठिकाणी घाटी मसालाही म्हणतात, तर हो घाटी मसाला म्हणतात, घरगुती तिखट म्हणतात, इसुर म्हणतात आणि आमच्या ह्याला सोलापूरी तिखट पण म्हणतात. <laughs> तर आता बघा इथं मिरची भाजी भाजून घ्यायची तयारी चालू झाली. मिरची एवढी ही देशी मिरची तिखट होती की काही विचारूच नका. ज्यावेळेस आम्ही मिरचींची देठं काढत होतो ना, तर अक्षरशः असे पूर्ण हात भडभडभड करत होते, सगळ्या हाताची आग होत होती. म्हणजे फक्त हाताने केली म्हणून हाताच्या बोटांना वगैरे असं नाही, तर वरती पूर्ण हाताला सुद्धा असं गळ्यावरती वगैरे जिथं जिथं असं उडलं गेलं होतं ना, तर सगळं असं भडभडतच होतं. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर तोंड वगैरे पॅक करूया. <laughs> इथं माझे धने वगैरे भाजून झालेले आहेत बघा, हे बघा. हां, तर चला आता घेते मिरची भाजून मी. आणि आपला ब्लॉग कसा वाटतो ते मला नक्की आज सांगायचं बरं का कमेंट करून. <laughs> कारण तुम्हाला माहिती आहे गेलं 3 दिवस झालं माझी एवढी दगदग चालू होती, धावपळ चालू होती, रोज मसाला बनवायचा बनवायचा म्हणून. आज आता झाले लागले तयारीला तर. <laughs> आणि हे बघा मिरची, आणि मिरची भाजताना तर असं होत होतं एक सेकंडसुद्धा इकडे इकडे बघायची सोय नव्हती माझी, कारण लगेच मिरची खाली लाल व्हायची ना. आणि चुलीवर आपण भाजतो म्हटल्यावर तर माहिती अशी कंटिन्यू बघा अशी मी मिरची हलवतच होते. आणि मला वाटतं सगळी मिरची भाजून होईपर्यंत एक 1.5 ते 1.75 तास मला लागले बरं का सगळं भाजून व्हायला.
म्हणजे आता हे एडिटिंग माझं नंतर मी परत केलं आहे ना, आता ऑलरेडी आपला मसाला माझा बनवूनसुद्धा झालेला आहे. <laughs> कालच बनवून झालेला आहे. व्लॉग मी आज अपलोड करते आणि फुल रेसिपी उद्या पाहायला भेटेल तुम्हाला. आणि हे बघा इथं बघू शकता आता तुम्ही, आत्तींना पण परत एवढा खाट येत होता की आत्तींना म्हटलं तोंडाला काहीतरी बांधा, त्यांनी काहीच आणलं नव्हतं. तर मी म्हटलं ठीक आहे असू द्या, साडीचा पदरच बांधा आता. <laughs> आणि त्यांना बांधून दिलेलं आहे. आणि इथं मला वाटतं काय घेऊन बसल्या होत्या आत्ती, हां मिरचीचे बी होते ना, आपण म्हणजे मिरच्या नीट करताना जे साईडला राहिले होते ना ते बी होते. मग ते म्हटलं एखादा खडा वगैरे असेल तर तेवढं बघून देते म्हटलं तुला, आणि मग भाजून घे म्हटलं. मग आता बघा इथं झालं सगळं भाजून, आपला सगळा मसाला वगैरे तळून वगैरे सगळं झालेलं आहे, सगळी तयारी माझी झाली होती. तर आता मी डब्यात खोबरं वगैरे सगळं घालून द्यायला लागले. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे रेसिपी उद्या पाहायला भेटेल ह्याचा फुल ब्लॉग. <laughs> आणि हे बघा डब्यात खोबरं घातलेलं आहे, छान मस्त असं ब्राऊन होईपर्यंत एकदम खमंग भाजून घेतलं. इथं कांदा पण कढईत भाजून घेतला आहे, तेल न टाकता भाजलेलं आहे बरं का, एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. आणि इथं बघा मिरच्या आता उन्हाला ठेवल्या होत्या, सादळू नयेत वगैरे, आणि जास्त कडंग राहते ना मिरची, मग म्हणून इथं अशी उन्हाला ठेवली होती. आणि आता मग काय सगळी तयारी झालीच होती, तर म्हटलं आता मिरची हे एवढं हे मोठं ठिका आपलं आणतानाच भरलेलं होतं ना मिरचीचं, <laughs> आता त्याच्यामध्ये सगळं पॅक करणार आहे. आणि मग आता घेऊन जाणार आहे तिखट बनवायला. तर आता भरपूर होईल, बघूया आता सगळं वजन करायचं, सगळं आपलं झाल्यानंतर बघून. इथं हे बघा जवळून दाखवते तुम्हाला मिरची
जवळ
कशी दिसते. <laughs> हे बघा वास तर लय खमंग येत होता बरं का, पण सगळे मसाले वगैरे भाजताना असं बघू शकताय तुम्ही.
होय, यम यम यम.
हे बघा तर घेतो आता आवरून पटपट, कारण ह्यांनी सांगितलं होतं मला लवकरात लवकर आवरून द्या म्हणून. तर 12:30 वाजता माझं इथलं सगळं झालं, मसाले भाजून वगैरे सगळं. आणि इथं आता म्हटलं तर पॅकिंग करून देऊया सगळी. तर इथं बघू शकता हे बघा आरोचे पप्पा आले होते आणि आपले जे कामाला आपल्याकडे असतात ते भई म्हणून आहेत ते, तर त्यांना बोलवलं होतं.
हा, जा 1000 रुपये 1000. बरं पाकिट घेऊन जा, घेऊन जा बाहेर.
तर आता इथं बघा ठिक्यात सगळं पॅक केले, खाली पिशवीमध्ये खोबरं आणि बाकीचा तळलेला सगळा मसाला दिलेला आहे.
आण जा वॉलेट जा.
तर आता हे गाडीवर लागलेत पॅक करायला, आणि आता घेऊन जातील मसाला बनवायला. आणि इथं बघू शकताय तुम्ही 4 वाजता मसाला बनवून घरी आला. <laughs> हे बघा पिशवीत आहे, कसं दिसतंय बघा. काढते आता बाहेर, मी दाखवते तुम्हाला. आणि मला नक्की सांगायचं आहे पण तुम्ही बरं का, कारण मी पहिल्यांदाच एवढ्या क्वांटिटीमध्ये तिखट बनवलेलं आहे. <laughs> हां हे बघा आता जवळून दाखवते पिशवीमध्ये, बघा कसं दिसतं. असं एकदम बघितलं की असं होतं की नाही तोंडाला पाणी सुटल्यासारखं. <laughs> पण तुम्हाला सांगू का, अक्षरशः सगळ्या किचनमधून एवढा घमघमाट सुटला होता ना तिखटचा की काही विचारूच नका. एवढं म्हणजे मसाले वगैरे आपण जे घालतो की नाही सगळे खडे मसाले, त्याचा धन्यांचा खूप मस्त वास येत होता मसाल्याला. हे बघा आता हे सगळं एका पातेल्यामध्ये ओतून काढायचं आहे मसाला, कारण असं पॅकमध्ये त्यांनी बांधून दिलेलं असतं ना कसं पण, आणि सगळा मिक्स झालेला असतो नसतो त्याच्यामुळे. मग आता हे एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेतोय.
हे बघा, इथं दिसतंय तुम्हाला, पातेलं घेतलं मी. हात भडबडतील म्हणून अगोदरच हाताला आपलं स्वयंपाकातलं जे गोडं तेल आपण वापरतो ते तेल इथं मी हाताला लावून घेते. म्हटलं परत तिखटानं जास्त भडबड करणार नाही. आणि तुम्ही कधी तिखट बनवलं तर हे काळजी अवश्य घ्या बरं का, <laughs> कारण हाताला जर अगोदर तेल लावून घेतलं आणि परत तिखट तुम्ही किती हाताने मिक्स करा, हात अजिबात तुमचे भडबड करणार नाहीत, हातांची अजिबात आग होणार नाही. आणि हे बघा, आता इथं मी पातेल्यात आत्ती आणि मी काढून घ्यायला लागले तिखट. वजन खूप होतं बरं का, कारण एवढं असं घट्ट झालं होतं. तुम्हाला सांगू का, ह्याचं 16.5 किलो वजन झाले, म्हणजे त्याच्यापेक्षा वरतीच झाले, ऑलमोस्ट 17 किलो म्हटलं तरी चालेल, तेवढं वजनाचा मसाला झालेला आहे आपला. <laughs> हे बघा, पण असं झालं होतं ना की एवढं म्हणजे काल दमून गेले सगळं अक्षरशः. मग रात्री तर काय मला हे तुम्हाला मसाला दाखवायचा होता परत सगळं पातेल्यात ओतून, पण रात्री काय झालं नाही. आज दिवसभर तर मी झोपून होते अक्षरशः, माझा हात एवढा दुखत होता मसाले सगळे भाजलेला. आणि मग काय रोजच्यासारखं साडी वगैरे घालायला पण मला काय तेवढी एनर्जी नव्हती <laughs> म्हणून मी म्हटलं जाऊ दे नकोच म्हटलं, आज ड्रेस घालते. आणि तसंही तुम्ही मला कमेंट्समध्ये बनत असता, ताई तुला साडी छान दिसते पण तू ड्रेस कधी घालत नाही का? मी घालत असते ड्रेस, पण हल्ली जसं माझं डेली व्लॉगिंग चालू आहे तसं तुम्ही मला कंटिन्यू मला तुम्ही साडीमध्येच पाहिले, पण मी जास्त करून ड्रेसमध्ये सुद्धा असते. <laughs> आत्ताच ह्या 5-6 महिन्यात जास्त मी यूज केलेला नाही आहे ड्रेस <laughs> त्याच्यामुळे. तर इथं बघा आता आत्ती आणि मी असं त्याच्या गाठी वगैरे ज्या राहिलेल्या असतात, कमी जास्त कधी कधी होतं ना डंकातनं आपण बारीक करून आणतो तेव्हा, तर असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायला लागले बघा. आता ह्या पिशवीतलं पण इकडं आपण म्हणजे वतून घेणार आहे. आणि इकडं आमचे कारभारी होते कॅमेराच्या पलीकडच्या साईडला <laughs> बघत होते तिकडचं, म्हणजे वतायला लागलेत पातेल्यात, सगळीकडे घमघमाट सुटला होता तुम्हाला म्हटलं तसं. तर कसं झाले काय बघत होते तिखट. तर हे बघा इथं पातेल्यामध्ये सगळं ओतून घेतोय आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं विसरलं, आपण जे मसाला तळलेलं तेल शिल्लक राहतं की नाही, खोबरं वगैरे सगळं आणि घालून जे शिल्लक राहिलेलं तेल होतं तर ते तेल असंच एका पातेल्यात काढून ठेवलं होतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की जर आपण तिथं मिरची मसाला बनवायला देताना जर तिथं सोबत तेल दिलं तर ते डंकवाले काय करतात की चांगलं बारीक होत नाही जास्त तेल असेल तर, म्हणून ते तेल माघारी देतात. तर आम्ही काय करतो, जर शिल्लक राहिलेलं तेल असतं तर ते परत घरी मसाला घरी आणल्यानंतर पातेल्यात जेव्हा आपण काढून घेतो तर त्यावेळेस त्याच्यामध्ये आम्ही मिक्स करून मग भरणीत भरून ठेवतो. तर इथं बघू शकताय तुम्ही किती मस्त आपला मसाला झालेला आहे ते. हे बघा जवळून मी दाखवते तुम्हाला, एकदम असं लाल भडक झालेलं आहे. फक्त कॅमेरा एकदम त्याच्या पूर्ण जवळ नेला की आता अंधार आहे ना संध्याकाळी, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला परत असं ब्राऊन ब्राऊन दिसेल जवळून घेतल्यानंतर. पण हे बघा इथं बघू शकताय तुम्ही.
एवढा मसाला मी पहिल्यांदाच केलाय बरं का. <laughs> हे बघा इकडच्या साईडनं दाखवते तुम्हाला, माझी सावली पडत होती त्याच्यावरती, बघा किती मस्त दिसतोय ना. पण ते तुम्हाला म्हटलं तसं तेल आपण बाजूला जे राहिलेलं ठेवलं होतं ना ते आता मिक्स करायचं, त्याच्यामुळे थोडासा इथं तुम्हाला फडफडीत दिसतं तिखट, कोरडं कोरडं असल्यासारखं. पण आता ते सगळं व्यवस्थित जेव्हा मिक्स करेल तेव्हा एकदम आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट बनते. आणि मला आजींनी सांगितलं होतं ज्यावेळेस आपण मसाला बारीक करायला देणार तर त्यावेळेस राहिलेलं जे शिल्लक तेल आहे, आता आपण मसाल्याच्या हिशोबानं सगळं तेल घेतलं होतं ना मोजून, मग त्यातलं शिल्लक राहिलेलं जे तेल आहे तर ते तिकडं द्यायचं नाही मसाला बारीक करताना म्हटले, ते घालत पण नाहीत आणि माघारी देतात म्हणून. मग त्यामुळे म्हटलं त्याच्यापेक्षा आपण घरी आल्यावरतीच मिक्स करू म्हटलं. मग आजींनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्या आजींच्या सगळ्या ट्रिक <laughs> ज्या काही टिप्स असतील त्या सगळ्या फॉलो करून तिखट बनवलेलं आहे. <laughs> आणि हे बघा तुम्हाला म्हटलं तसं जे तेल शिल्लक राहिलं होतं ते तेल इथं मी आता आत्ती आणि मी असं दोघी मिक्स करून घ्यायला लागलेलं आहे मस्त, दोन्ही भांड्यामध्ये काढले, कारण एका पातेल्यात पूर्ण हलवायला येत नव्हतं आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की तिखट किती बनले, त्याच्यामुळे मी एका पातेल्यात सगळं काढून घेतलं होतं. तर इथं बघू शकता आता हे बघा असं एकदम रसरशीत मसाला होतो. आणि तेल घातलं की कसं होतं की परत मसाला नंतर जास्त कोरडा नाही पडत. आणि जर कधी आपल्याला वाटलंच की मसाला आपला कोरडा आहे किंवा तेलाची गरज आहे आणि तुम्हाला वरून जर एक्स्ट्रा तेल घालायची गरज वाटली तर त्यावेळी काय करायचं, तेल चांगलं कडकडीत उकळू द्यायचं, थंड करायचं आणि त्याच्यानंतर त्यात मिक्स करायचं जर तुम्हाला तशी गरज वाटली तर. पण आपण मिरचीच्या मापाप्रमाणे घातलेलं असतं त्याच्यामुळे ते अजिबात कमी पडत नाही, काही नाही. <laughs> तर बघा कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा तेल घातल्यानंतर कसा दिसतोय मसाला, मस्त <laughs> झणझणीत असं आपलं तिखट बनलेलं आहे. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे फटाफट मला कमेंट करा आणि सांगा. 3 दिवस झालं मी राबते. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय.